कारगिल युद्धाच्या विजय दिनानिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीनं युद्धातील जवान जगन्नाथ इंगळे यांचा सत्कार करण्यात आला.
भारत पाकिस्तान भारतानं कारगिल युद्धात विजय मिळवला, त्याला 25 वर्ष पूर्ण झाल्यानं कारगिल युद्धात प्रत्यक्ष सहभागी असलेले वीर जवान जगन्नाथ इंगळे यांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कारगिल विजय युद्धाला 25 वर्ष पूर्ण झाल्यानं जुळे सोलापूर येथील संभाजी ब्रिगेड संपर्क कार्यालयात मेजर जगन्नाथ इंगळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जगन्नाथ इंगळे यांनी आपल्या मनोगतात प्रत्यक्ष युद्धात आपण सहभागी झालो होतो, अनेक शत्रूंचा खात्मा केला, नजीक बॉम्ब पडल्यानं आपण जखमी झालो तरी निकरानं पाकिस्तानचा पराभव करण्यात आम्ही मोलाचा वाटा उचलला. आपले तिन्ही भाऊ सैन्य दलात असून देशाची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं, असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं.
माननीय संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष श्रीमान कदम साहेब आणि त्यांचे सहकारी अधिकारी आणि मित्रमंडळी आणि तसेच माझे जवान NCCचे श्रीशैल बोरोटे हे सर्वांनी आपण मला इथं बोलावून मान सन्मान दिला, त्यामुळे मी तो आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे.
यावेळी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपाध्यक्ष सीताराम बाबर, रुपेश किरसावळगी, तेजस शेळके, सुलेमान पिरजादे, युवराज ताकमोगे, विजय मोती, रमेश चव्हाण, श्रीशैल बोरोटे, महेश भंडारी, विजय बिल्लेगुरू आदींची उपस्थिती होती.